हॅलो my to family, कशा सगळे मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी आज दाखवणार आहे मस्त असा काळा काळ्या मसाल्याचं रेसिपी, म्हणजे काळा मसाला मी वर्षभर कसं बनवते वर्षभर टिकण्यासाठी. बघा मग रेसिपी पूर्ण. आणि काळा मसाला, गोडा मसाला, कांदा मसाला, पुन्हा लाल तिखट, मी सर्व रेसिपी शेअर केल्या आहेत आपल्या चॅनलवरती. आणि चॅनलवर तुम्ही जर पहिली वेळेस आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणखीन बघा मग डेली ब्लॉग चॅनल असतात आपल्या चॅनलवरती आणि जय भीमचे सॉन्ग असतात आणि रेसिपी पण असतात खूप छान छान. आणि कालच्या व्हिडिओला भरभरून कमेंट केल्या आणि प्रेम दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. खूप छान अशा तुमच्या कमेंट आलेल्या आहेतच, सर्वांचं मनापासून धन्यवाद. बघा मग आजचं पण रेसिपी खूप छान आहे. जसं की वर्षभर आपल्याला काळं तिखट लागतंच, लाल तिखट लागतंच. त्यासाठी काही जणांना असं असतं की त्यांना माहिती नसते कसं बनवतात किंवा काय बनवतात. माझ्यापेक्षा आणखीन ताई किंवा मोठ्या आई हे असतील त्यांना माहिती असतं, परंतु ते आपण कसं मग शिक्षणासाठी मुलांच्या वगैरे गावी येऊन गाव गावाकडे येऊन आपण शहरामध्ये राहिलेलो असतो, आपल्याला त्याची मा माहिती नसते. त्यासाठी आडून पडू नये म्हणून मला येते ही रेसिपी मी आई करून शिकलेली आहे. मी दोन ते तीन वर्ष झाले मी स्वतः बनवत होते. मी पण काही दिवस ऐकूनच आणलेलं लाल तिखट काळं तिखट, परंतु आता किती दिवस आणायचं म्हटलं, त्यामुळे मला चला आपण पण शिकायला पाहिजे. आणि मग आता मी चालू केले तिखट वगैरे बनवणं सगळं. आता चार पाच वर्ष झालं पापड्या वगैरे काय नाही का, कारण वाळ वाळवण जास्त घालण्यासाठी जागा नसल्यामुळे पापड्या वगैरे काही जास्त करत नाही मी. पापड्या वगैरे ऐकून आता सध्या पण येतच असतात. आणि आता फक्त मी काळं तिखट आणि लाल तिखट मी दर वर्षाला बनवतच असते घरी. मग का लाल तिखटाची रेसिपी तुम्हाला एक पंधरा दिवसाखालीच येऊन गेलेली आहे. मग आज काळं तिखट मसाला मी बनवणार आहे. कसा वाटला आजची रेसिपी किंवा काळं तिखट बनवण्याची प्रोसिजर कंप्लीट मला कमेंट करून सांगा. ज्यावेळेस तुम्ही मसाला भाजता किंवा मिरच्या वगैरे भाजण्यासाठी मोठी अशीच कढई किंवा टोपलं वापरा, लवकर भाजण्यात येईल.
आणि सर्व मसाले तेल जवळ घेऊन बसा, ज्यावेळेस भाजतात त्यावेळेस पटपट काढता येते.
पूर्ण मसाले घेतले आहेत मी काढून. आता पहिली वेळेस भाजून घेते तेजपत्ते. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि छान असं थोडंसं काळं होजेपर्यंत भाजून घेतलेले आहेत, कडक होते आणि छान असं वाटलं जाते मिरच्यासोबत. त्यासाठी सगळे मसाले घेतलेले आहेत मी बघा. अशा प्रकारे कांदा लगेच मसाले काढून घेतले पत्ते तेजपत्ते, त्याच्यानंतर लगेच कांदा घेतलेला आहे. आणि जास्त असं करपू पण द्यायचं नाही आणि जास्त असं काय म्हणतात कच्चा पण राहू द्यायचा नाही. छान असं लालसर होजेपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे काय म्हणतात ब्राऊन डार्क डार्क ब्राऊन होजेपर्यंत भाजून घ्यायचे सगळे मसाले. अशा प्रकारे पूर्ण प्रोसिजर दाखवली आहे मी बघा. खोबर आहे इथं, पूर्ण मसाले घेतलेले आहेत प्लेटामध्ये मी काढून.
मी असे लूजमधून नाही आणले, पॅकेजेस आणलेले आहेत सर्व. आपल्याला असं तोळावर पण भेटता मसाला, पा भेटतो मसाला पाव किलो किंवा काय म्हणतात एक तोळा, अर्धा तोळा, दीड तोळा, काय काय म्हणतात तसं भेटतातच, छटाक दोन छटाक तसं पण आणू शकता तुम्ही. जर आपली म मिरच्याची क्वांटिटी जास्त जर असेल तर असं परवडतं, म्हणून मी काय करते असेच घेते आणि असे चांगले पण भेटून जातात. मिक्समध्ये थोडेसे कमी कमी भेटतात, त्यासाठी मी असे आणले. तर अशा प्रकारे मी कांदा बघा कसा कलर ब बदलूचीपर्यंत भाजून घेतलेला आहे. छान असा कांदा छान असं वाळवून घेतलेला होता मी कापून. नंतर धने आणि जे आपले सगळे खडे मसाले होते, दालचिनी, शहाजिरा, चक्री फूल, पुन्हा जवस ना सॉरी शहाजिरे, लवंग, दा काळे मिरी, खसखस, तीळ, सगळे जे आपले मसाले असतात ते सगळे मिक्स केलेले आहेत आणि छान असं भाजून घेतलेले आहेत. पूर्ण मसाले घेतलेले होते मी. बघा अशा प्रकारे कलर छान असा आणि इतकं छान वास येत होता ना मसाले भाजते वेळेस, खूप छान.
लय तेल गेल्या वेळेस केलं ह तिनं म्हणली तेल लय टाकला, तेल टाकू नका, कडवून आणा तुम्ही तेल, टाकू नका.
आणि मी ही पण टाकलेली आहे बरं होती, काय म्हणतात सुंट, हो सुंट पण अशीच भाजून घेतलेली आहे. आणि लास्टला ठेवलेलं आहे खोबर. खोबर पण छान असं कलर बदलूची पण भाजून घ्यायचं आहे. खूप छान होते अशा प्रकारे रेसिपी करून बघा तुम्ही काळं तिखट असं घरच्या घरी. बाहेरलं पॅकेजिंग आणून वापरण्यापेक्षा असं घरी केलेलं खूप छान. आणि जे पॅकेजिंगचं आपण ज्यावेळेस काळं तिखट आणतो ना, कुठं कुठं भेटतं खुल्यामध्ये किंवा असं पॅकेजिंग, ते व्यवस्थित केलेलं असेल किंवा नसेल त्याची काही गॅरंटी नसतेच. जे घरगुती बनवलेले असते तेच थोडेसे चांगले असतात मसाले, नाहीतर मग हे जे पॅकेजिंग दुकानात वगैरे भेटते ना त्याच्यामध्ये खूप भेळमिसळ असतं. मग अशा प्रकारे घेतले आहे वेगवेगळं मी भाजून. मसाले हे खाली आहेत आणि कांदा एका साईडला, खोबर आणि लाल हिरव्या लाल मिरच्या पण लाल मिरच्या पण लास्टला मी वाट भाजून घेतलेल्याच होत्या. आणि ते दाखवायचं मग ते ठसका होत होता म्हणून मी काय व्हिडिओ केलाच नाही. डायरेक्ट भाजल्या थोडंसं तेल टाकून आणि आणलेले आहेत वाटायला लगेच. आणि भाजल्याच्या नंतर मसाले वगैरे लगेच वाटून आणायला लागते, नाहीतर मग ते मऊ पडतात, नम पडतात, त्यासाठी लगेच मी वाटायला घेऊन आलेले आहे. अशा प्रकारे सगळं डब्यामध्ये भरलं आणि जे मसाले होते वेगवेगळे कॅरीबॅगमध्ये बांधले आणि तेल घेतलं थोडंसं पाव किलोच्या अंदाजानं त्यांना कडवून, थोडंसं लसूण किंवा लवंग वगैरे टाकायचं आणि तेल छान असं कडवून एका कॅटलीमध्ये किंवा कशात तर न्यायचं. सगळे मसाले वगैरे टाकून घेतले त्यांनी, वाटले छान असं आणि नंतर आता चाळून घेत आहेत फायनली.
एकदम लास्टला खोबर आणि तेल टाकतात आणि मिक्स करून डबल धुमसतात याला. आधी फर्स्ट टाईम टाकलेले आहेत लाल मिरच्या. लाल मिरच्याच्या नंतर टाकलेल्या आहेत जे आपण कोरडे मसाले भाजले होते, तेजपत्ता आणि पूर्ण मसाले ती ॲड केले आहेत. आणि नंतर कांदा, कांद्याच्या नंतर जे लास्टला ठेवतात तेल आणि खोबर, का कारण त्याच्यामुळे खोबऱ्यामधून थोडंसं तेल निघतं आणि ते काय म्हणतात त्याला जास्त ओलं होतं, त्यासाठी लास्टलाच ठेवतात ते. आणि नंतर मिक्स करतात. अशा प्रकारे चाळून लास्टला तेल ओततात आणि पूर्ण धुमसून भरून देतात. मग अशा प्रकारे काळं तिखट माझं झालेलं आहे. घरी आल्याच्यानंतर दाखवते पूर्ण. आता हे खूप छान बनवून दिलेलं आहे त्या काकूनं काळं तिखट. बघा घरी आल्याच्यानंतर असं दिसत आहे आपलं काळं तिखट. आणि आणखीन याच्यापेक्षा पण आपण कलर डार्क होतो जर तेल जास्त वापरलं तर. मी तेल कमी वापरलेलं आहे का कारण वर्षभर टिकवायचं आहे मला, त्यासाठी तेलाचा वापर कमी केलेला आहे. आणखीन थोडंसं मी जास्त तेल नेले असतं ना आणखीन काळं दिसलं असतं. आणि कोणाकोणाचं काय होतं, मसाले जास्त करपले ना, क आमटी बनवली किंवा कोणतीही भाजी बनवली वापरलं तर करप करप असा वास येतो, त्यासाठी मी जास्त करप पण दिले नाहीत. एकदम छान असे मसाले भाजले होते आणि त्याची चटणी पण आपण छान अशी बनवून आणलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही केली वर्षाचं टिकणारं काळं मिरचू तर खूप छान असं टेस्टी भाजी पण होते आणि जास्त भाजीला तामझाम लागणार पण नाही. साधं आपलं च काळं तिखट टाकलं आणि कोणतीही भाजी बनवली तर अप्रतिम अशी टेस्ट होते. मसाल्यापुडीची किंवा कोणत्या दुसऱ्या मसाल्याची गरज लागत नाही. ते कोण आणि असं म्हणतात की आपल्या आईवडिलापासून आपण ऐकायला की घरामध्ये वर्षाची ज्वारी आणि काळं तिखट मीठ ही जर असेल तर बाकीचं काय आपण कसंही भागवू शकतो. त्यासाठी काळं तिखट आणि लाल तिखट मी वर्षाला बनवतच असते. कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणि काळं तिखट तुम्ही बनवता का नाही का ऐकून आणता हे पण कमेंट करून जरूर सांगा. त्यानंतर आल्याच्यानंतर जे भ मी भांडे नेले होते ते पूर्ण वगैरे धुवून घेऊन गरम पाणी करून हे मस्त अशी आम्ही आमटी बनवली होती, गोळ्याची आमटी. खूप छान मसाला झालेला आहे, एकदम छान असा. फक्त कांदा, टमाटर आणि बेसन पिठाचे हे गोळे करून टाकले होते. अप्रतिम अशी भाजी झालेली होती, खूप छान टेस्टी चव झालेलं होतं मिरचू. तुम्ही करून बघा आणि मला जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.